Hello friends, today we are going to see some useful English sentences. Day eighteen, so let's go.
जर मला म्हणायचं असेल लाईट गेलीये तर काय म्हणायचं?
Power went off.
जर मला म्हणायचं असेल लाईट आलीये तर काय म्हणायचं?
Power comes back.
Okay. जर मला म्हणायचं असेल मित्रांसोबत चाललोय तर काय म्हणायचं?
Going with friends.
Okay, very good. जर मला म्हणायचं असेल की तो वाट बघतोय तर काय म्हणायचं?
He is waiting.
Okay, very good. जर मला म्हणायचं असेल की मी टिफिन विसरलोय तर काय म्हणायचं?
I forgot tiffin.
Okay, very good. जर मला म्हणायचं असेल की तुझा phone they.
Give me your phone.
Okay, very good. जर मला म्हणायचं असेल की माझी वाट बघ.
Wait for me.
Okay. जर मला म्हणायचं असेल मला कंटाळा आलाय तर?
I am tired.
आणि जर मला म्हणायचं असेल सोडून दे.
Let it be.
Okay. आणि जर मला म्हणायचं असेल असं होतं.
It happens.
Okay, very good.
Like, share and subscribe.
तर मित्रांनो, आज आपण काही sentences बघितली. अशाच काही सेंटेन्स सोबत आपण भेटूया पुन्हा. Till then.